नमस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्रीय मंत्रिमंडळाने 16 जानेवारी 2025 रोजी 8व्या वेतन आयोगाच्या स्थापनेस मंजुरी दिली. याबद्दलची माहिती केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. या आयोगाच्या शिफारसी जानेवारी 2026 पासून अंमलात येतील. या आयोगाच्या स्थापनेचा मुख्य उद्देश सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन रचनेत सुधारणा सुचवणे हा आहे. सुमारे 50 लाख केंद्र सरकारी कर्मचारी आणि 65 लाख निवृत्त कर्मचाऱ्यांना या वेतन आयोगाच्या स्थापनेमुळे लाभ होणार आहे. सध्या लागू असलेली वेतन संरचना 7व्या वेतन आयोगाच्या शिफारशीवर आधारित आहे, जी 1 जानेवारी 2016 पासून अंमलात आली आहे. तर या व्हिडिओमध्ये 8व्या वेतन आयोगानुसार किती वेतन वाढण्याची शक्यता आहे आणि वेगवेगळ्या वेतन आयोगाबद्दल माहिती घेऊ. 8व्या वेतन आयोगामध्ये एक अध्यक्ष आणि दोन सदस्यांचा समावेश असेल. या आयोगाच्या स्थापनेचा उद्देश वेतन रचनेतील सुधारणा, वेगवेगळे भत्ते, निवृत्तीवेतन आणि इतर लाभ याबद्दल शिफारस करणे हा आहे. या शिफारसी सरकारवर बंधनकारक नसतात आणि त्या किती स्वीकारायच्या हे सरकार ठरवते. तंतोतंत वेतनवाढीचा टक्का अद्याप जाहीर करण्यात आलेला नसला तरी अहवालानुसार फिटमेंट फॅक्टर, जो वेतन आणि निवृत्तीवेतन निश्चित करण्यासाठी वापरला जाणारा महत्त्वाचा मल्टिप्लायर आहे, तो 2.86 पर्यंत वाढू शकतो, जो 7व्या वेतन आयोगामध्ये 2.57 होता. जर असे झाले तर सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूलभूत वेतनात मोठ्या प्रमाणात वाढ होईल. हे जर एक्झाम्पलद्वारे समजायचे झाले तर 2.86च्या फिटमेंट फॅक्टरसह कर्मचाऱ्यांचे मूलभूत वेतन, जे 7व्या वेतन आयोगानुसार 18,000 आहे, ते 18,000 इंटू 2.86ने मल्टिप्लाय केल्यावर 51,480पर्यंत वाढू शकते. हा फिटमेंट फॅक्टर फक्त मूलभूत वेतनमध्येच होणारी वाढ दर्शवतो. या व्यतिरिक्त मिळणारे लाभ, जसे की महागाई भत्ता, घरभाडे, वाहतूक भत्ता आणि इतर फायदे यामध्ये किती वाढ केली पाहिजे हे आयोगाद्वारे वेगळे सुचवले जाते. भारत सरकारने आतापर्यंत सात वेतन आयोग गठीत केले आहेत. प्रत्येक आयोगाचा कार्यकाळ 10 वर्षाचा असतो. या आयोगाच्या शिफारशी गव्हर्नमेंट एम्प्लॉईजसाठीच लागू होतात, प्रायव्हेट सेक्टरमध्ये लागू होत नाहीत. या आयोगाच्या शिफारसी राज्य सरकारसाठी नसतात, पण शक्यतो राज्य सरकार हे आयोग लागू करतात. त्यामुळे या आयोगाचा फायदा राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना पण मिळतो. जर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने 8व्या आयोगाच्या शिफारसी स्वीकारल्या तर याचा फायदा महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या एम्प्लॉईजला देखील होईल. पहिला वेतन आयोग स्वातंत्र्यापूर्वी स्थापन झालेल्या हंगामी सरकारद्वारे 1946मध्ये स्थापन करण्यात आला. यामध्ये नऊ सदस्य होते. त्यानंतरच्या काळात 1957, 1970, 1983, 1994, 2006 आणि शेवटचा आयोग 2014 अशा 10 वर्षाच्या आसपास फरकाने स्थापन करण्यात आला. सातवा वेतन आयोग मनमोहन सिंग सरकारने 2014मध्ये स्थापन केला होता.
या चार सदस्यीय आयोगाने आपल्या शिफारसी मोदी सरकारला दिल्या आणि जानेवारी 2016पासून या अंमलात आल्या. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत फिटमेंट फॅक्टर 2.57 होता, ज्यामुळे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या किमान मूलभूत वेतनात 7,000वरून 18,000पर्यंत वाढ झाली. यामध्ये DA, HRA, TA आणि इतर फायदे यांचा समावेश केल्यास सातव्या वेतन आयोगाअंतर्गत किमान वेतन 36,000पर्यंत वाढले. भारतामध्ये वेतन आयोगाची भूमिका सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण घटक आहे. ८व्या वेतन आयोगाच्या स्थापनेने कर्मचाऱ्यांना आणखी आर्थिक फायदे आणि सहकार्य मिळण्याची आशा आहे. आयोगाच्या शिफारशींचा एकंदर उद्देश सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या जीवनात सुधारणा करणे आणि त्यांना त्यांच्या कार्याचा अधिक चांगला मोबदला देणे हा आहे. या सुधारणामुळे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे एकूण वेतन लक्षणीयरित्या वाढण्याची अपेक्षा आहे. वेतन आयोगामुळे सरकारी तिजोरीवर बोजा वाढेल, पण कर्मचाऱ्यांच्या हातात जास्त पैसे येतील, ज्यामुळे त्यांची पर्चेसिंग पॉवर वाढेल आणि त्यामुळे उद्योगधंद्याला चालना मिळेल. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना बराच काळ अपेक्षित असलेल्या ८व्या वेतन आयोगाच्या घोषणेने मोठा दिलासा दिला असून ज्यामुळे कर्मचारी वर्गाचा आत्मविश्वास वाढेल आणि सार्वजनिक क्षेत्रातील उत्पादकतेला चालना मिळेल. अशाच आणखी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.